common news, सदैव सर्वांच्या सोबत.
कॉमन न्यूजच्या ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आताच आमचे common news channel subscribe करा.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी महोत्सव सोहळ्यानिमित्त श्रीरामपूर तालुका व शहर मंडळच्या वतीने महाआरतीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी नितीन दिनकर भाजपा जिल्हाध्यक्ष, बाबासाहेब चिळे तालुकाध्यक्ष, जितेंद्र छाजेड शहराध्यक्ष, संजय फंड, बंडूकुमार शिंदे, मारुती बिंगले, सतीश सौदागर, रामभाऊ तरस, आनंद बुधेकर, श्रीनिवास बिहाणी, अक्षय गाडेकर, किरण कर्नावट, श्रेयस झिरंगे, आशिष धनवटे, विशाल आंभोरे, विठ्ठल राऊत, विजय आखाडे, रवी पंडित, योगेश ओझा, प्रतीक वैद्य, श्रेयस सुवर्ण पाटकी, रुपेश हरकल, सुबोध शेवतेकर, सुनील पठारे, आनंद वाघ, कारे कारेगाव सरपंच प्रणव भारत, कैलास शिंदे, संजय यादव, कुणाल करंडे, चंद्रकांत संगम, गौतम उपाध्याय मर्चंट अध्यक्ष, अशोक उपाध्याय, संजय गांगड, संतोष खाबिया, मनोज लबडे, सागर भागवत, भागचंद नवगिरे, विशाल लाहुंडे, सोनू गुलदगड, अमोल पुंड, प्रवीण कोठावळे, राहुल सराफ, शीतल दुग्गड, डॉक्टर शंकर मुठे, प्रशांत देशमुख, निलेश बोरावके, सचिन दळवी, मुन्ना शेख, कविताताई दुबे, अनिताताई शर्मा, सुभाष पानसरे, रवी तुपे, यशवंत कामगार, बापू पाटील, धर्मोडे मामा आदी कार्यकर्ते उपस्थित होते.
अहिल्यादेवींच्या त्रिशताब्दी महोत्सवानिमित्त पूर्ण महाराष्ट्रभर, पूर्ण भारतभर वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रमाचे आयोजन भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून केलेले आहेत. आपल्या जिल्ह्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये कार्यक्रम चालू आहेत. मग स्वच्छता अभियान असेल, मंदिर स्वच्छ करणं असेल, अहिल्यादेवी संदर्भामध्ये जनजागृती असेल, मंडळ असतील, त्याचप्रमाणे आरती असतील, असे मो मोठ्या प्रमाणामध्ये कार्यक्रम या ठिकाणी चालू आहेत. श्रीरामपूर शहरामध्ये सुद्धा आता आरती झालेली आहे, निबंध स्पर्धा आहेत, असे मोठे कार्यक्रम सर्व ठिकाणी चालू आहेत. जास्तीत जास्त तरुण त्याच्यामध्ये भाग घेत आहेत, महिला भाग घेत आहेत. आपण जर बघितलं तर एकतीस तारखेला चोंडी या ठिकाणी, ज्या ठिकाणी अहिल्यादेवींचं जन्म ठिकाण आहे, त्या ठिकाणी या राज्याचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब येणार आहेत. त्या ठिकाणी सुद्धा मोठ्या प्रमाणात कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. असे कार्यक्रम देशातल्या अकरा राज्यामध्ये चालू आहेत आणि श्रीरामपूरमध्ये सुद्धा चालूच आहेत. श्रीरामपूरचे सर्व भाजप भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी पूर्ण क्षमतेने, ताकदीने यासाठी प्रयत्न करीत आहेत. धन्यवाद.